चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह यावर आलेले प्रश्न बघतोय मागील विविध परीक्षांचे, मुख्यत्वे सरळ सेवा आपण ज्याला म्हणतोय. मग आता आगामी purvatha nirikshak, क्लरिकल भरती, gramsevak, आरोग्यसेवक, पोलीस, तलाठी, मनपा आणि इतर ज्या विविध परीक्षा आहेत सरळ सेवेच्या, त्या सगळ्यांसाठी तुम्हाला हे पीवायक्यू कामाला येणार आहे. चला सुरुवात करतो आहे. पटपट पटपट सगळ्यांनी जॉईन व्हायचंय. Abhyas katta ॲप मला वाटतं सगळ्यांनी जॉईन केलेला असणार आहे. ज्या मित्रांना माहित नाहीये त्यांना तुम्ही लिंक शेअर करत चला. प्रश्न पहिला, वाक्प्रचार आणि अर्थाच्या जोड्या अयोग्य ओळखा. बघा वाक्प्रचारावर प्रश्न आहे, वाक्प्रचारावर प्रश्न आहे. पालथ्या घागरीवर पाणी, निष्फळ श्रम, त्राटिका, कजाग बायको, कळीचा नारद, भांडणे लावणारा आणि उमराचे फुलं नेहमी भेटणारी व्यक्ती. लगेच खटाकलं पाहिजे आपण की नाही, हे येऊ शकत नाही. पालथ्या घागरीवर पाणी म्हणजे काय, आपण करतोय खूप मेहनत पण काही फळ मिळालेलं नाहीये, मेहनत वाया गेली आहे, निष्फळ श्रम. त्राटिका म्हणजे कजाग भांडखोर, कजाग म्हणजे काय, भांडखोर बायको. कळीचा नारद, भांडले भांडणे लावणारा कळीचा. उमराचे फुल म्हणजे नेहमी नाही, क्वचित भेटणारी, म्हणजे तुम्हाला ती कधीतरी भेटते खूप, तुम्ही तिच्यासाठी म्हणजे तुम्हाला वाटतं की भेट झाली पाहिजे पण भेटत नाही. सहा महिन्याला, वर्षाला, काही काही दोन वर्षाला, असं त्या वेगवेगळ्या याच्यानुसार, पण आपल्याला पाहिजे तेव्हा ती भेटत नाहीये. मिलिंद समानार्थी नसणारा शब्द, भ्रमर, आली, भुंगा, आभी, लय वेळा विचारला गेला हा शब्द. मिलिंद हा खूप जास्त वेळा रिपीट झालेला शब्द आहे, हे लक्षात राहू द्या. म्हणजे ह्या याच्यानंतर ते तुमचं हे चुकलं नाही भैया. मिलिंद म्हणजे काय माहिती का, सोप्या भाषेत भुंगा, त्याला आम्ही आली म्हणतो, त्याला आम्ही भ्रमर म्हणतो. मला कळत नाही यार, जे आपल्या दैनंदिन वापरामध्ये शब्द आहेत ते हे विचारत नाही रे. हा भुंगा एक तर बघायला भेटला नसेल कोणाला कधी, पण ते भुंग्यावर प्रश्न काय विचारतात मला कळत नाही. अरे भोंग्यावर विचारलं तर ठीक आहे, भोंगे दररोज ऐकतो आम्ही, पण भुंगा काय नेमकं कळत नाही यार, हे का विचारतात असे प्रश्न जे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वारंवार वापरले जातात बरेचसे, त्यांचे समानार्थी शब्द विचारले पाहिजे. चला माहित नाही. <clears throat> समानार्थी अयोग्य, वानर म्हणजे कपी, सिंह म्हणजे केसरी, राजा म्हणजे नृप, सोने म्हणजे अर्णव, चुकतंय काय. समानार्थी शब्दाची जोडी. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वानर म्हणजे कपी, राजा म्हणजे नृप, सिंह म्हणजे केसरी, सोने म्हणजे हेम म्हणतो आम्ही, अर्णव म्हणजे काय मग, समुद्र की दुसरं काही? उत्तर द्यायचं. अर्णव म्हणजे काय आणि सोन्याला समानार्थी शब्द काय, हे दोन प्रश्न तुमच्यासाठी. पुढे जातोय. पक्षीला विसंगत, खग, चंडाक्षू, विहग, द्विज, म्हणजे पक्षीचे तीन समानार्थी शब्द जर तुम्हाला भेटले ते नोट डाऊन करायचे. बघा अभ्यास आहे ना, अभ्यास म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे आहे. अभ्यास कट्ट्यावर जो आपण अभ्यास करतोय हा थेंबा थेंबाने तळ साचवतोय. आपल्याला एका दिवसामध्ये डॉन बनायचं नाहीये, आपल्याला एका दिवसात राजा बनायचं नाही, आपल्याला एका दिवसात नृप बनायचं नाहीये, आपल्याला एका दिवसात केसरी बनायचं नाहीये. आपल्याला सातत्याने अभ्यास करून आपल्या पोस्ट पक्क्या करायच्या आहे आणि याला फक्त सातत्य हाच उपाय आहे. बघा, पक्षाला आम्ही खग म्हणतो, पक्षाला आम्ही विहग म्हणतो, विहंग असाही शब्द, आणि त्याच्यानंतर द्विज म्हणतो, चंडाक्षू नव्हे. बघ, चंडाक्षू म्हणजे काय हे तर आम्हाला कळायला पाहिजे. विजय भाऊंनी उत्तर दिले, सोन्याला आम्ही हेम म्हणतोय, कनक म्हणतोय, कानन म्हणतोय, बघा कांचन असं सुद्धा म्हणताय संतोष भाऊ. भारी आहे, भारी. चला आता एक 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 तुमच्यासाठी गृहपाठ. चंडाक्षू म्हणजे काय बघा, शोधा, सापडेल, नंतर कमेंट करा खाली. कारण हे थोडं ना डोकं लावलं पाहिजे बरं तुम्ही. सगळं मीच जर सांगायला लागलो मला काही लागत नाही ते तुम्हाला सांगेल, पण थोडं डोकं तुमचंही वापरलं गेलं पाहिजे, तुमच्या डोक्याचाही विकास झाला पाहिजे. स्त्री म्हणजे काय? ललना, वनिता, अंगना, यामिनी. आता या प्रत्येक ऑप्शनवर तुम्हाला काम करायचंय. प्रत्येकाचा एक अर्थ आहे, प्रत्येकाचा अर्थ तुम्हाला समजून घ्यायचा आहे. स्त्रीला आम्ही यामिनी असं म्हणतो, मग अंगना म्हणजे काय, वनिता म्हणजे काय, ललना म्हणजे काय, <clears throat> उत्तर देता आला पाहिजे. विजय भाऊ देतायत नयन म्हणजे अक्ष, चक्षु, नेत्र, डोळा. वा भारी. चंडाक्षू बघा बरं, जे अभ्यास करणारे मित्र उत्तर देतात, अभ्यास केलेला कामाला येतो. काही शब्द असे दिले आहे की त्या शब्दाचे विरुद्ध अर्थाचे पर्याय आहेत, योग्य पर्याय निवडा. म्हटलंय पुरोगामी. पुरोगामी म्हणजे काय? आधुनिक विचाराचा बदलानुसार आपल्यामध्ये बदल करून घेणारा. तुम्ही पुरोगामी असले पाहिजे. मग बुद्धिवादी, प्रतिगामी, अधोगामी, दैववादी त्यांचा अभ्यास कमी आहे, ते काय करतील? पुरोगामी, अधोगामी. असं इथे एक मात्रा आहे ना, मग इकडे सुद्धा एक मात्रा येतोय की नाही? हा असं, पण तसं नाहीये, इथे वेलांटी आली पाहिजे. पुरोगामीच प्रतिगामी येत आहे. चलो पुढे काही वाक्प्रचार आहेत, योग्य पर्याय. द्रविडी प्राणायाम आम्ही कशाला म्हणतोय बघा, द्रविडी प्राणायाम साध्या सरळ बाबीसाठी गुंतागुंतीचे प्रयत्न, विशिष्ट तऱ्हेचा व्यायाम, एका दिवशी व्यायाम न करणे, केवळ देखावा. आता आम्हाला काय प्राणायाम म्हणलं की आम्हाला ज्यांना अभ्यास नाही केला त्याला वाटणार अरे यार उड्या मारतोय मस्त करतायत का व्यायाम करतायत का? प्रत्येकाने व्यायाम करा, रनिंग करा, ट्रेकिंग करा, सायकलिंग करा, जे योग्य वाटेल ते करत राहा. साध्या सरळ बाबीसाठी गुंतागुंतीचे प्रयत्न करणे, द्रविडी प्राणायाम. अत्तराचे दिवे लावणे, बघा बेसुमार उधळपट्टी करणे, खूप आनंद होणे, अतिशय सुबत्ता प्राप्त होणे, नेत्रदीपक यश मिळवणे, अत्तराचे दिवे लावणे म्हणजे काय? एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अत्तराचे दिवे लावणे म्हणजे बेसुमार उधळपट्टी करणे, खूप जास्त खर्च करणे. पुढे काही शब्द दिलेले आहेत, त्यांच्या पुढे त्याचे विरुद्ध लिंगी शब्दाचे काही पर्याय आहेत. खोंड, तो खोंड असेल तर ती खोंडी, खोंडीन गाय, कालवड. खोंड कशाला म्हणतो पहिलं ते कळालं पाहिजे. आणि हा लय वेळा आलेला प्रश्न आहे. खोंड कालवड, तो खोंड ती कालवड. पुढे जातोय आपण. मग हे खोंड आणि कालवड हे कशाच्या पिलांना म्हणतो आम्ही, मला ते तर सांगाल? शेतकऱ्यांची मुलं तर सांगतील. पुढे शुद्ध शब्द ओळखा. नैऋत्य, नैऋत्य कसं लिहायचं आहे? नै नैकृत्य काय काय दिशा आहे नैऋत्य नावाची, पण तो लिहायचा कसा, योग्य प्रकारे कसा लिहायचा? तेहतीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. नैऋत्य हा तर येतच नाही, नैतृत्य कशाला येईल? नैऋत्य बघा बरं का, नैऋत्य असा येणार का? हा रफार आला पाहिजे, रफार इथे आला पाहिजे. एक नंबरचा शब्द, शुद्ध शब्द. मन पूर्ण करा. पय दक्षिणा, लक्ष प्रदक्षिणा, गावाला वळसा, पाणी तीनच, तथा प्रजा. लय सोपं. ऑप्शन असे दिले की काही डोकं लावायची गरज जास्त. पय दक्षिणा, लक्ष प्रदक्षिणा आपण त्यास म्हणतो आहे. पुढे जातोय मी. नामापूर्वी येणाऱ्या विशेषणाला आम्ही काय म्हणतो? नामाच्या आधी येतंय. आता विशेषण नामाच्या आधी येते, हे विशेषणाच्या आधी येते, हे नामाच्या आधी येते विशेषण. क्रिया विशेषण, आधी विशेषण, विधी विशेषण, पूर्व विशेषण नामापूर्वी येणार. यांनी उत्तर काय दिलं रे? यांनी उत्तर दिलं बघा आधी विशेषण. पण माझं म्हणणं आहे याला आधी सुद्धा म्हणतात आणि पूर्व सुद्धा म्हणतात. हा प्रश्न कॅन्सल झाला पाहिजे नियमानुसार. हा जे नंतर येताना त्याला विधी म्हणतो आम्ही, किंवा त्याला उत्तर विशेषण सुद्धा म्हणतो. म्हणजे आंबा गोड आहे असं जेव्हा मी म्हणेल ना, आंबा गोड आहे, तुम्हाला कळालं ना हे कोणतं विशेषण येईल? आंबाचं बद्दल हे गोड नंतर आलं, हे विधी विशेषण. मग गोड आंबा मी खाल्ला किंवा मी गोड आंबा खाल्ला, मग हे गोड आधी आलं ना, हे झालं पूर्व आधी. कळतंय का? ओ सेठ, सकाळी सकाळी एकदम बॉम्बमध्ये राव तुम्ही, धनाधन धनाधन उत्तर देतायत. हम्म, चला चला, मस्त आहे, मज्जा आहे, तुमच्यामुळे मी मजेत आहे. चलो, पितांबर हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? बघा, पितांबर.
कर्मधारय, वैकल्पिक, समाहार, बहुव्रीही, पीतांबर. पीतांबरची फोड जमली पाहिजे. हा, समास करून ठेवा. समासावर मी खूप सारे लेक्चर्स घेतले. पीतांबर, पिवळे आहे अंबर, पिवळे आहे वस्त्र ज्याचे, असा तो कोण? कोणाला म्हणतो आम्ही पीतांबर? ते कळायला पाहिजे तर मज्जा आहे. बहुव्रीही समास आहे. गावकऱ्यांनी गाडगे बाबा स्वच्छता अभियानामध्ये भाग घेतला. काळ ओळखा. काळासाठी फक्त आम्ही एवढंच बघतो. घेतला. एकतर हे साधा आहे कारण की इथे संयुक्त क्रियापद नाहीये, पण वर्तमान की भूत? बघा सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. सरळ साधा भूतकाळ घेतला म्हणजे घेतला, <clears throat> घेतो नाही म्हटलं, घेतो असतं तर वर्तमान झालं असतं. हा हे असतं <clears throat> काहीतरी तसं असतं, असतो वगैरे तर झालं असतं. शिपायाने चोर पकडला, प्रयोग ओळखा. कर्त्याला प्रत्यय असेल तर तो कर्तरी नसतो, कर्माला प्रत्यय नसेल तर तो कर्मणी असतो. <clears throat> कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला प्रत्यय नाही. विषय डोळे झाकून, डोळे झाकून सांगतोय, उगाच हे नाही करायचं. चलो आगे. Abhyas katta नावाचा ऍप आहे, अजून लेक्चर संपलेला नाही. काही नवीन मुलं दररोज आपल्याकडे दोन पाचशे विद्यार्थी मित्र डेली ऍड होत असतात, त्यामुळे मला हे दररोजच्या लेक्चरमध्ये थोडंसं तुम्हाला अर्धा मिनिटं मी तुमची माफी मागतोय पुन्हा एकदा, मला हे सांगावं लागतं कारण की डेली आपल्याकडे पाचशे हजार दोनशे मुलं डेली डेली नवीन आपल्याकडे युट्यूब चॅनलला असेल, ऍपला असेल येत असतात, त्यांना बऱ्याच वेळेस हे माहीत नसतं, त्यामुळे माफ करा. नवीन मित्रांसाठी Abhyas katta हे ऍप्लिकेशन आहे ज्यावर gramsevakची विजयी भव बॅच आपण चालवतो आहे, purvatha nirikshakची उजळणी बॅच आपण या ठिकाणी चालवतो आहे, आरोग्यसेवक आरोग्य सेविकेची फास्ट ट्रॅक बॅच आहे, पोलीस भरतीची खाकी बॅच आहे, तलाठीची संपूर्ण बेसिक बॅच या ठिकाणी आहे, महा टीईटी आहे, सरळ सेवा, कृषी सेवा आणि त्याच्यानंतर राज्यसेवेचे आणि कंबाईनचे बॅचेस सुद्धा या ठिकाणी आपण चालवतो आहे. ओके, चला पुढे जातोय. मला वाटतं तीस सेकंदापेक्षा मित्रांनो मी जास्त वेळ या ठिकाणी घेत नाही, मला वाटतं तुम्ही मला याबद्दल माफ करत असावेत जुने विद्यार्थी माझे. चला पुढे जातोय. हा, संयुक्त स्वर आय कसे लिहाल? बघा आयची फोड करायची, अ अधिक ई, अ अधिक उ, आ अधिक ई यापैकी नाही. संयुक्त स्वर आय जो आहे कसा लिहिणार? एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. बघा उत्तर द्यायचे, वेगवेगळ्या परीक्षांचे प्रश्न घेतोय आपण. आय ये कसा बनतो माहिती का? अ अधिक ई पासून ये बनतो, आ अधिक ई पासून आय बनतो, आ अधिक ई मग तो ऱ्हस्व असेल दीर्घ असेल, आ अधिक ई पासून. पुढे विसंगत क क्व ल यापैकी नाही. विसंगत काय आहे? गटात न बसणार काय आहे? द्वित्त, द्वित्त नावाची कन्सेप्ट माहिती आहे का तुम्हाला मराठीमधली? द्वित्त, द्वित्त ते द्वित्त असतं बघा. आता एक क क द्वित्त आहे, ल ल द्वित्त आहे. आता इथे क क व म्हटलंय, खरं म्हणजे हे वेगळं पाहिजे बरं, पण यांनी कदाचित याला जोड शब्द असं म्हणून जर दिलं असेल तर यांनी चार उत्तर दिले, पण मला इथे मग दोन वाटतं. क ला व जोडला म्हणजे ती काही द्वित्तमध्ये येत नाही, माझं उत्तर दोन असेल. यांनी उत्तर आन्सर की मध्ये दिलंय चार, मग यांचा हेतू वेगळा असू शकतो, जोड शब्द आहे तिन्ही. चलो, सहोदर म्हणजे संधी, सह अधिक उदर, सह अधिक उदर, सहोदर यापैकी नाही. सहोदर संधी सोडवा. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. सह अधिक उदर, सह अधिक उदर, सहोदर, लक्षात ठेवा. पुढे ध्वनींच्या चिन्हांना काय म्हणतो आम्ही? अक्षरे, चिन्हे, वर्ण यापैकी नाही. बघा ध्वनीचे जे चिन्ह असतं, ध्वनी चिन्ह म्हणूया आपण त्याला, त्याला दुसरा शब्द काय? आम्ही जे ध्वनी तोंडातून उच्चारतोय ते लिहितोय आम्ही त्याने, त्याला आम्ही काय म्हणणार? चला उत्तर पाहिजे मला, काय म्हणणार त्याला आम्ही? अक्षर, चिन्ह, वर्ण. वर्ण, वर्ण हा शब्द आहे. काय शब्द आहे? वर्ण हा शब्द आहे. नामाचे मुख्य प्रकार तुम्हाला विचारले, नामाचे मुख्य म्हटलं बरं तीन चार पाच. शब्दाच्या जाती वेगळ्या, शब्दाचे प्रकार वेगळे, नामाचे प्रकार वेगळे. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. नाम तुम्हाला माहिती आहे, एक विशेष, एक सामान्य आणि एक भाववाचक, तीन मुख्य. नंतर मग ते पदार्थवाचक, समुच्चयवाचक, ते सामान्य नामाचे प्रकार आहे. सुता स्त्रीलिंगी, पुत्र, सुती, तनया यापैकी नाही. सूतच स्त्रीलिंगी रूप ओळखा. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तो सूत असेल तर ती कोण? उत्तर देता आलं पाहिजे. बघा सूत सूत सूत, सूत स्त्रीलिंगी, सूत म्हणजे पुत्र, तो सूत, ती सुती. पुढे मराठीमध्ये वचन किती आहे बघा बघा. संस्कृत मधले वचन किती हा एक वेगळा प्रश्न आहे. इथे मराठीमधले विचारले, मराठीमधले वचन किती असा प्रश्न विचारलाय. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि मराठीमध्ये एक वचन आणि अनेक वचन, दोनच वचन. उत्तर सी आलं पाहिजे. बघा वचन आणि लिंगामध्ये घोळ करू नका बरं. इथे उत्तर चुकताय तुमच्यातले बऱ्याच जणांचे, मला ते नकोय. चुकलं नाही पाहिजे राव. वचन कुठे चुकत असतं रे? एक वचन अनेक वचन, बहुवचन आहे का आपल्याकडे? नाहीये. द्विवचन आहे का? बहुवचन म्हणजे अनेक वचनच. हा लिंगामध्ये पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग, आपल्याकडे तीन लिंग नाही राव, हे नाही चालणार मला, नाही चुकलं पाहिजे. प्रत्ययुक्त शब्द ओळखा. फुला, हुन, दार, तो, फुल, हे चार शब्द दिले, चार मधला प्रत्ययुक्त कोणता?
तुम्हाला असे येऊ द्या ना मास्तर सगळे आउट ऑफ घेऊ ना, पंचवीस पैकी पंचवीस. हा हुला ना. मित्रांनो, या जुन्या प्रश्नांमधून तुम्ही काय शिकता? सरळ सेवाल्यांना सांगतोय, प्रामाणिकपणे सांगतोय की तुम्ही ना याच लेवलची तयारी करा बस, तुम्हाला लय तज्ञगिरी करायची गरज नाही. तुम्ही लय एमपीएससीचा याचं तर तुम्हाला अतिरिक्त वेळ असेल तर तुम्ही ते करा, पण तुम्ही या पद्धतीचा जर अभ्यास केला म्हणजे या प्रश्नांवरून तुमचं बेसिक वाचत गेले, तुम्ही सरळ सरळ सेवेची कोणती एक्झाम क्रॅक करतात सहा ते आठ महिन्यामध्ये, पण प्रामाणिक प्रॉपर करावं लागेल. तुम्ही म्हटलं नाही नाही मग असं चाललंय टाइमपास, भंडा बैल पांडा खाली, तसं नाही चालणार. मोती नावाचे सामान्य रूप, मोत्याचा, मौक्तिक, माती यापैकी नाही. मोतीचं सामान्य रूप ओळखा म्हटलं. एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय? मोती, मोत्याचा. नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला आम्ही काय म्हणतोय बघा. नाम पुन्हा पुन्हा वाटा, तेच नाम जर तुम्ही म्हटले राधा सुंदर आहे, राधाने आता जेवण केलं पाहिजे, राधावर माझी भक्ती आहे, आता हे राधा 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 जर तुम्ही वारंवार म्हटलं तर ते काय होईल? कंटाळवाणं होईल. मग त्याऐवजी आम्ही ती ती असं म्हणणार, ती, तिने, तिला असं, गटात न बसणारा. कणसे, देखावे, वाहने यापैकी नाही. एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. कंसे, देखावे, वाहने यापैकी नाही. आता ही डोक्याच्या बाहेर आहे हा प्रश्न, माझ्याही डोक्याच्या बाहेर चालला राव. वेगळं काय, वेगळं काय? उत्तर यांनी चार नंबर दिलंय, यापैकी नाही. बघा आता का दिलंय मला नाही कळालं यार हा प्रश्न, माफी असावी, माफ करा. शोधतो मी त्याच्यावर, त्याला चिंतन मनन करतो. तुमच्यातलं कोणाला लक्षात आला असेल तर मला सांगा. चलो, क्रिया करणारा कर्ता, क्रिया सोसणारा कोण? कर्म, कृदंत, विशेषण यापैकी नाही. प्रश्न तुमच्यासाठी, प्रश्न भारी. क्रिया करणारा कर्ता आहे, क्रिया शोषण करणारा कोण? कर्म. संतांचं साहित्य, यस, कैवल्य जे आपण केलंय ना, संत साहित्यांवर घेतलंय आपण लेक्चर, दोन लेक्चर घेतले आपण. अविकारी शब्द, <clears throat> साहित्य, टोपण नाव, कुणाचं काय, हे पुस्तक कोणाचे कोणते, कोणाचे कोणते काव्यसंग्रह वगैरे आहे त्यावर घेतलंय. Abhyas katta ऍपवर जा, मराठीच्या फोल्डरमध्ये बघा, नाम सर्वनाम विशेषण यापैकी अविकारी बघा, नाम विकारी आहे, सर्वनाम विकारी आहे, विशेषण विकारी आहे. तेहतीस उत्तर पाहिजे मला. <clears throat> अविकारी लिंग वचन विभक्तीनुसार ज्याच्यात बदल होत नाही. पंचमी विभक्तीचे प्रत्यय तुम्हाला ओळखा म्हटले, त्याचा प्रमुख हे सॉरी त्याचा कारकार्थ ओळखा असं म्हटलेलं आहे. करण, संप्रदान, संबंध यापैकी नाही, पंचमीचा कारकार्थ.
मनीष भाऊंनी शोध लावलाय की आडनाव आहे कंसे देखावे वाहने. चला तिन्ही आडनाव इथं जाऊ द्या, मग वेगळं काहीच नाही. अरे आडनाव तर काय असेल बाबा, नका रे बाबा विचार, आडनावाच्या बाबतीत बोलू नका रे भाऊ. बरं आहे, आपलं लय खराब नाहीये, आपल्या आडनावाला काही अर्थ नसेल तर ठीक आहे, पण जास्त अर्थपूर्ण असले आणि त्याचे अर्थ जर वाईट असले मग नको. बघा कर्तरी प्रयोग आहे, यामध्ये कर्ता हा नेहमी कसा असतो, संबोधनवाचक, विभक्ती रूप, प्रथमांत यापैकी नाही. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, कर्ता कर्तरी प्रयोगामध्ये प्रथमांत असतो. बघा कर्ता प्रथमांत असतो. श व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यात काय म्हणून केला जातो? मूलध्वनी, संयुक्त व्यंजन, महाप्राण, स्वर. वर्णमालेचं जी आर आता लेटेस्ट बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की याचं कुठे, याला टाकायचं कुठे. प्रश्न भारी आहे, उत्तर आलं पाहिजे, उत्तर जमली पाहिजेत. चलो, श आणि ज्ञाला कशामध्ये टाकणार तुम्ही? विशेष संयुक्त, खरं म्हणजे त्याला असा शब्द आहे आणखी विशेष संयुक्त व्यंजन. बघा हा शब्द आहे त्याला, आणि मला वाटतं कोणा चुकणार नाही. पुढे विद्यार्थी संधी प्रकार, स्वर, व्यंजन, विसर्ग आदी याची फोड जमली पाहिजे. विद्या अधिकार्थी, त्याचा बनतोय विद्यार्थी, दोन्ही ठिकाणी अ आहे, बघा असा आहे तो. हे विद्य अधिक अर्थी, याच्यातला इथलचा अ आणि इथलचा अ याच्यापासून बनतोय आ, तो झाला स्वरस, दोन स्वर एकत्र येतात, स्वर संधी. जमलंय, कळतंय ना? संधी ओळखायला जमतं ना? शिकवलंय मी, संधीवर मी लेक्चर घेतले. संधीमध्ये मंडळ संधी शोधायला लागले, संधीवर जास्त प्रश्न यायला लागले, त्याच्यात स्वर संधी जास्त विचारला जातो. शब्दाच्या अविकारी जातीमध्ये लिंग, वचन, विभक्ती यामध्ये काय होतंय? अविकारीमध्ये बदल होतोय, होत नाही, सतत बदल होतोय, काय काय? अविकारीची व्याख्या, अविकारी शब्द तुम्ही कशाला म्हणणार? सत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. अविकारी आहे, बदल होत नाही. गाणे सर्वांना आवडते. गाणे हा शब्द वाक्यामध्ये कोणतं कार्य करतोय? नामाचं, सर्वनामाचं, क्रियापदाचं, धातू साधित नामाचं. गाणे, गाणे सर्वांना आवडते. प्रश्न भारी आहे, मला उत्तर भारी पाहिजे. गाणे नाम नाही, सर्वनाम नाही, क्रियापद नाही, धातू साधित. गाण्याचं झालं गाणं, गुणगुण गुणारे गुणगुण गुणारे, हा ते गाणं. गाणे किती जणांना आवडतं? ते मला मास्तर असं कुठे असतं गाणं कोणाला आवडत नाही? म्हणजे गायला किती जणांना आवडतं? असं मस्त एकट्यामध्ये गातोय. हा चल, सामान्य रूप असलेली शब्दजोडी ओळखा. ससा ससे, लिंबू लिंबाचे, सर सर सरा सरा, साठा साठे, सामान्य रूप. बघा आलं पाहिजे लक्षात. सामान्य रूप, सामान्य असा हा प्रश्न आहे. उत्तर असामान्य देऊ नका. ससा ससे इथे अनेक वचन केलंय. सरसर सरसराम तुम्हालाही कळाना मलाही कळाना. साठा साठी विषय नाही, लिंबू लिंबाचे प्रत्यय लागला, विषय क्लोज. जमलं पाहिजे. त्याने अभ्यास केला, साधा वर्तमान काळ आहे, त्याच्यात करा. आता केला म्हणजे भूत आहे साधा, करेल भविष्य, करत असेल भविष्य, करत जाईल भविष्य, करतो साधा आहे. तुमचं आमचं साधं सिंपल आहे. पुढे जातोय. पुढील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. परिस दगडा परिस वीट मऊ असं आहे का रे? काहीतरी आहे ना. मेंढरा परिस माणसं बरी असं काहीतरी आहे ना. दिक्कवाचक, तुलनावाचक, परिणामवाचक, विरोधवाचक. परिस चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. तुलनावाचक. कारणबोधक उभयान्वयी अव्यय ओळखा म्हटलंय. आम्हाला हेच कापड आवडते का की ते आपल्या देशामध्ये तयार झाले आहे. कारण की आपल्या कापड देशात का की कारणबोधक उभयान्वयी अव्यय. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. का की वाक्याच्या अर्थाच्या दृष्टीने केवळ प्रयोगी अव्यय कसे असतात? निरर्थक, अर्थपूर्ण, उदारमतवादी, जहाल. केवळ प्रयोगी माहिती नाही, हे हे असं असतं केवळ प्रयोगी. बापरे, वा वा, छान, व्हेरी क्विक, काय काय, हा हा व्हेरी इंग्लिश मध्ये. शहात्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. निरर्थक आहे, निरर्थक, अर्थ नसलेले, निरर्थक. हा, वाक्याच्या अर्थाच्या दृष्टीने म्हटलंय, प्रश्न फसवतो. मी एका घावात दोन तुकडे केले, कारकार्थ. घावात हे जे त आहे ना, त त कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे आणि त्या विभक्तीचा कारकार्थ काय असतो, असा तो प्रश्न आहे. सत्याहत्तर नंबरी उत्तर द्यायचं आहे. घावात तय्या तय्या चल चय्य चय्य चय्या चय्या, ते चय्या चय्यावरून तय्या तय्या लक्षात ठेवायचं. करण पुढे जातोय. कर्तृकर्म संकर प्रयोग आहे आणि कर्तृभाव संकर प्रयोग आहे. हे बहुधा कोणत्या पुरुषी करता असताना होतात. नियमावर प्रश्न आहे, प्रयोगावर प्रश्न आहे, सोपा नाहीये. अशा प्रश्नांची उत्तर तुम्ही जेव्हा द्यायला लागेल ना तेव्हा तुम्ही जिंकण्याच्या दिशेने जरा पुढे जाता येत असं वाटेल, म्हणजे वाटू द्या. कर्ता कर्म संकू, कर्तु कर्म संकर, कर्तृभाव संकर बहुधा कोणत्या पुरुषाचा द्वितीय पुरुषी करता असेल तर अशा पद्धतीचं होतं. म्हणजे तुम्हाला मी एकदा सांगितलं होतं काल परवाच्या लेक्चरमध्ये की असा तू आला की तिथे तो संकर असतो मुख्य ते, त्याच्यामधला हा करतोय ना करतो, कर्तू आणि दुसरं काहीतरी संकर मध्ये तू आला पाहिजे, तूने सुरुवात झाली पाहिजे वाक्याची. आठवते कोणाला वाक्य कसं तू आला वाक्य आठवते का बघा, कालचे परवाचे लेक्चर्स बघा. त्याच्यामुळे सांगतोय की एकही प्रश्नपत्रिका मिस करू नका. महाराष्ट्रामध्ये एकमेव मास्तर आहे, एकमेव ऍप्लिकेशन आहे जे दररोज लाईव्ह सेशन घेते मागील प्रश्नपत्रिकांचं. abhyas katta लक्षात ठेवायचं. अजूनही त्या ठिकाणी गेले नसाल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेज लिंक आहे, ऍप डाउनलोड करायचं, जॉईन होऊन जायचं. मराठीचं मुळासकट कार्यक्रम चालू आहे, इंग्लिशचा चालू आहे, जी केचा चालू आहे, गणिताचा, बुद्धिमत्तेचा स्पेशल बॅचेस सुद्धा त्या ठिकाणी आहे. पुढे सामासिक शब्दाचे विग्रह दिले आहेत, समाहार द्वंद्व समास ओळखा म्हटले. तप हेच धन, हळद कुंकू वगैरे, पानपत्रावळ वगैरे, देव आणि दानव विग्रहावरून ओळखा. किती भारी प्रश्न आहे रे, मी पहिल्यांदा वाचला असा प्रश्न मागच्या दहा वर्षात की विग्रह देऊन टाकला, सामासिक शब्द दिलाच नाही. आधी काय द्यायचे, सामासिक शब्द द्यायचे आणि ओळखा म्हणायचे, आता विग्रहच देऊन टाकला, समाहार, पानपत्रावळ वगैरे असं वगैरे वगैरे असतं ना. मग तो हळद कुंकू वगैरे सुद्धा येतो याच्यात. खरं जर बघितलं तर हा प्रश्नच कॅन्सल होतो. मग याच्यामध्ये दोन आणि तीन असं माझं उत्तर येईल. बघा इंटरेस्टिंग, महत्वाचं. पूनमताई टेस्ट सिरीज मध्ये सगळ्या सब्जेक्टचे क्वेश्चन्स आहेत आणि आन्सर पण आहेत आणि बऱ्याच प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण सुद्धा आहेत. म्हणजे टेस्ट पेपरमध्ये काय काय आहे ते तुम्ही जर विचारत असाल तर तुम्हाला लेटेस्ट मध्ये तीस जीकेच्या टेस्ट आहेत, प्रति पन्नास प्रश्न असलेल्या. मॅथ रिझनिंगच्या शंभर टेस्ट आहेत आणि त्याचे अनालिसिस सुद्धा आहेत, पुन्हा सांगतो. त्याच्यानंतर मराठीचे लेटेस्ट मधल्या टॉपिक वाईज वीस टेस्ट आहेत, आधीच्या मिक्सिंगवाल्या वेगळ्या, इंग्लिशच्या सुद्धा टॉपिक वाईज वीस टेस्ट आहेत, आधीच्या मिक्सिंगच्या वेगळ्या. हे सगळं छप्पर फाडके आहे टेस्ट सिरीज मध्ये abhyas katta ऍपवर. जे जे चकाकते ते ते सोने नसते, जे जे चकाकते ते ते सोने नसते. अंशाभ्यस्त, अनुकरण वाचक, पूर्णाभ्यस्त. ऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अर्चुताई म्हणतायत एकमेव आहेत सर जे सगळे विषय खूप छान शिकवतात, ऑलराऊंडर. धन्यवाद अर्चुताई. चलो आता इथे काय ऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. जे जे ते ते काय माहिती का, हा जरा हटके प्रश्न आहे, हा हटके हा हटके आहे, इंटरेस्टिंग आहे. आशिक भाऊ तुम्ही ऍपवर जाऊन बघा, ओके, टेस्ट सिरीज बद्दल पूर्ण अभ्यस्त. वा काव्यात नाटके रम्य, नाटकात शकुंतल, त्यामध्ये चौथा अंक, त्यातही चार श्लोक, ते अलंकार ओळखा. असं कसं मध्ये मध्ये घुसत गेलं ना, सामान्याकडून विशेषाकडे घेऊन जा गेलंय, त्याला काय म्हणणार तुम्ही. एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. असं वाढत वाढत मध्ये मध्ये घुसतंय ना, असं असं ग्रोथ डीप मध्ये चाललं. डीप डीप माहिती तुम्हाला, डीप सार म्हणतो आपण त्याला. काय म्हणतो? सार म्हणतो त्याला, क्लायमॅक्स म्हणतो आपण इंग्लिशमध्ये. कैलास सोडून ये उल्के समान वेगे, काव्य रस ओळख. रस रस रसावर सुद्धा लेक्चर घेतलं म्हणून मास्तर आम्हाला शिकवा ना. अरे शिकवलंय, तुम्ही बघाय ना, तुम्ही बघितलंय का? ब्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, उत्तर पाहिजे मित्रांनो. कैलास सोडून ये उल्के समान वेगे, तू कैलास वर गेलाय ना, उल्का समान खाली आहे, मी तुझ्या विरहामध्ये डुबलोय. इंग्लिशचं लेक्चर होईल महेश भाऊ, संध्याकाळी होईल, संध्याकाळी तुम्हाला ऍपवर टायमिंग भेटेल. करू नये रसी, करू नये, विरह आहे ये माझ्यासाठी. आता हे जे टेस्ट पेपर वाले होते का त्यांच्यासाठी सांगतोय, टेस्ट सिरीज जे आहेत दोनशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला या ठिकाणी टेस्ट पेपर भेटतील. इंग्लिशचे वीस टेस्ट, मराठीच्या वीस टेस्ट, जीकेच्या टेस्ट तीस, गणित बुद्धिमत्तेच्या टेस्ट आणि नोट्स भेटतील सगळ्या विषयांच्या दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये. हा नंबर आहे, फोन पे, गुगल पे, पेटीएम करायचं. व्हॉट्सअपला पीडीएफ स्वरूपात तुम्हाला ती गुगल ड्राईव्हची लिंक भेटेल, तुम्हाला ती हे करून ठेवता येईल, जतन करून कधीपर्यंत वापरता येईल. आणि त्यांना बॅचेस लावायचे, लाईव्ह रेकॉर्डेड सेशन आणि सगळंच पाहिजे, त्यांनी abhyas katta ॲप डाउनलोड करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला दिलेली आहे. ओके मित्रांनो, विविध परीक्षा आपण या ठिकाणी कव्हर करतो आहे, वेगवेगळ्या परीक्षांचे पेपर आहेत. आरोग्य भरतीचं प्रश्नपत्रिका संच, तुम्हाला ज्यांना आरोग्य विभागाची परीक्षा द्यायची, आरोग्य सेवा वगैरे, त्यांनी स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचं पुस्तक वापरायचं आहे. विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं एकशे बावीस प्रश्नपत्रिका याच्यामध्ये आहे, तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तांत्रिक आणि नॉन टेक्निकल दोन्ही याच्यामध्ये आहे. चला थांबूया, धन्यवाद.